नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, परत एकदा मी चाललो आहे माझ्या मित्राच्या गावाला रोहा पडवणमध्ये. तर आज माझ्याबरोबर आहे लवू. हा बघ, घाबरला पोरगा. मित्रांनो, माझ्यासोबत आहे हा लवू माझा मित्र, हा तुषार, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आणि हा नवीन आहे सौरभ. तर आम्ही इथे आता चौघे जण आहेत. अजून आमचा एक प्रकाश म्हणून आहे, तो एक मित्र येतोय. आणि आता आम्ही इथून कुर्ल्याला जाणार. कुर्ल्याला आमचे 2-3 मित्र आहेत आणि तिथून आपण रोहा पडवण. तर मित्रांनो, सर्व आपले मित्र जोशमध्ये आहेत गावाला जाण्याच्या पिकनिकसाठी. प्रकाश भाई. तर मित्रांनो, सगळे एन्जॉयमेंटच्या तयारीत आलेले आहेत. सगळ्यांच्या बॅगा. प्रकाश तर मला वाटतं 2 ते 3 दिवस राहणार आहे तिथे. हो, काय काय आणलं याच्यामध्ये? क्या केलं काय?
नहीं रे, एक चादर है, कपड़ा है, थोड़ी थोड़ी कपड़ा है, नाइट पैंट बस यही.
हाँ भाई का देखो भाई, खाक जगना बिगना अभी से निकालने चालू किया भाई ने. मित्रांनो, आता आपण आलो आहे लोकमान्य टिळक नगर टर्मिनसला आणि आमचे 2-3 फंटर अजून प्लॅटफॉर्मला आहेत, तिकीट काढण्यासाठी आलेले.
प्लॅटफॉर्मला आहे.
आणि ॲक्च्युली त्यांना म्हणजे जागा अडवण्यासाठी आम्ही पुढे पाठवलेले ट्रेनमध्ये. तर आता बघतो कुठे आहेत ते. तर मित्रांनो, आमचे 2 मित्र आहेत, 2 नाही 3 मित्र आहेत सॉरी. ते कुठे उभे आहेत लाईनीत ते बघतोय, कारण ते पुढे जागा अडवण्यासाठी आलेले आहेत लाईनमध्ये उभं राहण्यासाठी. तर त्यांना आम्ही शोधतोय आता कुठे आहेत उभे आहेत ते बघूया. मित्रांनो, आमचे मित्र इथे दोघेजण आहेत लाईनमध्ये उभे आहे. बघा, ही अशी लाईन आहे, ही असं लाईनीत उभं राहावं लागतं. कुठपर्यंत नंबर आहे तो बघूया आपला. फुल लाईन लागली आहे बघा. आपले मित्र कुठे आहेत ते आपण बघूया. तिघे पण आहेत. हे बघा, वाय सकाळपासून उभे आहे तिथे. बाबू बाबू, फायनली आपले 2 मित्र इथे आहेत. तिसरा आपला बाळा तो बघा. हां, तिघे आपले लाईनीत आहेत सकाळपासून उभे. तर मित्रांनो, आमची गाडी येते आहे नेत्रावती एक्सप्रेस. हे बघा समोरून येते आणि आम्ही आता हे बघा लाईनीत उभे आहेत. हे सगळे आपले फंटर आहेत. लाईन बघू शकता, खूप मोठी अशी लाईन, लांब लचक लाईन आहे.
तू पुढे हो ना.
बघूया आपल्याला आपला नंबर आहे त्या हिशोबाने आपल्याला बसायला भेटेलच नक्की.
ट्रेन में वॉशरूम में जाने वाला है.
ही आहे प्लॅटफॉर्म नंबर 1 आणि 1 वरती लागलेली आहे नेत्रावती एक्सप्रेस.
हे बघा आली गाडी आली. हे बघा ही गाडी आहे आपली,
काम करतो मी, गाडी पहिला पकडतो, तुला फोन करतो.
ही आपली गाडी आली आहे. आपल्या प्लॅटफॉर्म 1 नंबर लागली आहे आणि आज गाडी आपल्याला चढायचं आहे ना इथून रोवा.
नाही, एकच डबा आहे ना.
तर मित्रांनो आम्हाला बसायला जागा भेटली. आमच्यातले 3 मित्र आमचे दुसऱ्या ठिकाणी आहेत, कारण चढताना थोडे मागे पुढे झाले त्यामुळे एकत्र नाही आहे.
ट्रेनमध्ये
हे 2 इकडे, आम्ही 3 इकडे.
बसायला बसलोय,
बसायला जागेली भेटलेली आहे. तर आता थोड्या वेळात गाडी निघेल आमची. तर आता आम्ही पोचलेलो आहेत रोवा स्टेशनला. आताच उतरलो आम्ही. बघा ट्रेन थांबलेली आहे अजून, ट्रेन थांबले आता रोवा स्टेशनला उतरले बघा. आणि इथून आता आम्ही हेमंतच्या गावाला जाणार, म्हणजे हेमंतचा मित्र आहे तो गाडी घेऊन येणार आहे आणि त्यानंतर आम्ही हेमंतच्या गावाला पडवणमध्ये जाणार. तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलो आहे रोवा रेल्वे स्टेशनला आणि आता इथून आम्हाला पिकअप करण्यासाठी हेमंतचा मित्र आहे तो गाडी घेऊन येणार आहे हेमंतच्या घरी जायला, म्हणजे पडवण गावामध्ये. याच्या अगोदर पण मी गेलेलो आहे पावसामध्ये, मी आणि आमचे मित्र सर्व गेलेले आहेत. त्यावेळी आम्ही खेकडी विकडी पकडली होती. तर नेक्स्ट टाईम आहे त्याच्या गावात जायचं. तर आता बघूया आपण गेल्यानंतर काय एन्जॉयमेंट होते ती. तर फायनली मित्रांनो आमची गाडी, तर मित्रांनो ह्या गाडीने आम्ही, ह्या टमटमने आता आम्ही चाललो आहे पडवणमध्ये. हे बघा ही आहे हेमंतच्या मित्राची गाडी म्हणजे टमटम.
इकडे इकडे.
तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे मटकी बघायला. हे बघा इथे मटकी आहेत भरपूर, पक्का कलिंगड. तर मित्रांनो भरपूर अशी मटकी आहेत बघा यांच्याकडे आणि यातले आम्ही 2 मटकी खरेदी करतोय. आम्हाला बनवायची आहे रात्रीला पोपटी. हे बघा 2 सिलेक्ट झालेले आहेत, चेक करतायत कुठलं चांगलं आहे कुठलं नाही, दोन्ही घेणार.
तर मित्रांनो, हे आहे रोहा ST bus stand. हे बघा, इथे आता आम्ही जेवायला थांबलो आहे. तर बघतो कुठल्या हॉटेलमध्ये घेऊन जातो तो जेवायला हेमंत, आणि जेवून खाऊनच नंतर त्याच्या घरी जाणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलो आहे. अजून जेवणाची ऑर्डर नाही दिलेली आहे जेवणाची. आणि आता बसायला बघतो, ॲडजस्ट करतो, कारण पूर्ण हॉटेल फुल आहे. साईप्रसाद म्हणून हॉटेल आहे, फुल भरलेलं आहे. बघा, ते बाळा बसला आहे, हा हेमंतचा पोरगा, आणि आमची अर्धी मागे गँग आहे, कारण हॉटेल पूर्ण फुल असल्यामुळे आम्हाला एकत्र बसता येत नाही. आता बघूया आपण काय मागवतो ते. तर मित्रांनो, आमच्या जेवणाची ऑर्डर आलेली आहे. व्हेज जेवण आहे, व्हेज थाली आहे बघा. आणि आमचे भुक्कड लोक सगळे एकदम कधी एकदा आणतो असं झालेलं आहे बघ. तर मित्रांनो, आमचं जेवण आलं आहे बघा. साई प्रसाद म्हणून हॉटेल आहे, त्याच्यामध्ये आम्ही व्हेज जेवण मागवलेलं आहे, व्हेज थाली. त्या व्हेज थालीमध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे आहे बटाट्याची भाजी, हे कुठले आहे वाटाणा, काळा वाटाणा, डाळ, आणि काय बोलतात त्याला शिरा, आणि हे काय दही, दही असं आचार वगैरे, 2 चपात्या आणि छोटी प्लेट राईस.
फ्लावर वाटाणा, शिरा.
मस्त जेवण आहे. आता आपण टेस्ट बघूया जेवणाची. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं आमचं. साईप्रसाद म्हणून हॉटेल होतं, साईप्रसाद हॉटेल. मस्त जेवण होतं एकदम. व्हेज थाली मागवली आम्ही, जेवण एकदम पद्धतशीर. तर जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघतोय पडवण गावामध्ये.
तुमचा पगार येईल ना, त्यातला अर्धा अर्धा आम्हा तिघांना द्या.
तर मित्रांनो, या आहेत उकडलेल्या तोरीच्या शेंगा, त्या उकडून हेमंतच्या आईने दिलेत आपल्याला खायला. एकदम मस्त आहे, मिठाच्या पानामध्ये उकडलेले आहेत, एक नंबर. आणि सध्या यांच्याकडे हे फेमस आहेत.
विचारला होता येऊ की ऑफिसला नको.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे हेमंतच्या गावाला, म्हणजे पडवणमध्ये. माझा नेक्स्ट टाइम चाललो आहे मी, पहिले एक टाइम पण गेलो होतो. हा घाट रस्ता चढत चढत जायचा आहे. आम्ही किती जण आहेत माहिती आहे? टोटल 1 2 टोटल 8 जण आहेत आम्ही. तर मित्रांनो, फायनली आम्ही हेमंतच्या गावाला पोचलो, म्हणजे आमच्या मित्राच्या घरी पोचलेलो आहे. आणि हे आहे हेमंतचं घर, हे बघा, मी मागच्या वेळी पण आलो होतो. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Take care, bye bye.